भारत मातेच्या वीर सुपुत्राला सासरू नैनांनी निरोप शहीद प्रवीण जंजाड यांच्यावर शासकीय इतमामत अंत्यसंस्कार सैन्य दल आणि पोलिसांतर्फे बंदुकीच्या फैरी जाडून मानवंदना अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकर येथील शहीद जवान प्रवीण प्रभाकर जंजाड यांना काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यातील चिन्नीगाम भागात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत वीरमरण आले होते त्यांच्यावर मुरगाव भाकरी येथे राजशिष्टाचारानुसार आणि बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना देत अंत्यसंस्कार करण्यात आले शहीद प्रवीण जंजाड यांचे पार्थिव सैन्य दलाच्या तुकडीकडून मूळ गावी आणण्यात आले त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी सैन्य दलाची तुकडी तसेच पोलीस विभागाच्या वतीने बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना देण्यात आली खासदार अनिल धोत्रे खासदार बळवंत वानखळे आमदार नितीन देशमुख आमदार संजय कुटे जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाव उपभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे उपजिल्हाधिकारी अनिल माचवाड अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्यासह सैन्य दलाचे तसेच इतर वरिष्ठ अधिकारी लोकप्रतिनिधी यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले यावेळी शहीद प्रविंजन अमर रहेच्या घोषणांनी परिसर निनादला होता कालपासून सुरू असलेल्या पावसाने सुद्धा शासकीय शासकीय इतमावर अंत्यसंस्काराच्या वेळी मंगला सैनिकांचे गाव म्हणून मोरका भाकरी गावाची ओळख असून तिथे आजवर नव्वद युवक सैन्यात भरती झालेले आहेत शहीद जवान प्रवीण जंजाळ यांच्या पश्चात पत्नी आई वडील भाऊ असा परिवार आहे पानी कि चाहुन मलाई हरेक